City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सार्वजनिक शिवजन्मोत्सव फटाक्यांची आतिषबाजी व सार्व सांस्कृतिक कार्यक्रमांनी शिवजन्मोत्सव साजरा. अवघे चोपडा शहर शिवबाच्या जयघोषाने दुमदुमली चोपडा नगरी. जय भवानी, जय शिवाजी. चोपडा येथील सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आणि सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकाला आकर्षक डेकोरेशन व चौकाला पूर्ण भगवामय व तिरंगा चौक ते चोपडा न्यायालय इथपर्यंत आकर्षक असे स्वागत गेट लावण्यात आले होते व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर डिजिटल बॅनर, विविध किल्ल्यांची माहिती बॅनर लावण्यात आले होते. लावलेले बॅनर नागरिकांसाठी आकर्षण ठरत होते आणि दोन दिवस सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये शहरातील विविध शाळांनी भाग घेऊन छत्रपती शिवाजी महाराज यांचे पोवाडे, शिवराज्याभिषेक, लेझिम पथक, मलखांब यासह विविध कार्यक्रम घेण्यात आले व प्रत्येक सहभागाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे ट्रॉफी व प्रमाणपत्र देण्यात आले व रात्री बारा वाजेच्या दरम्यान फटाक्यांची आतिषबाजी करून महाराजांना मानाचा मुजरा करण्यात आला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
मराठ्यांचं सळसळतं रक्त.
कार्यक्रमाची सुरुवात करतोय. जोरदार टाळ्या उद्या एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये.
हस्ते पुष्पहार अर्पण करून समेत आदरणीय ॲडव्होकेट घनश्याम मामा, माननीय घनश्यामभाई अग्रवाल, आदरणीय बापूसाहेब कैलास पाटील महाराजांच्या कार्याचा मागोवा घेत महाराजांच्या संदर्भातलं कार्य मोठ्या उमेदीने या ठिकाणी सुरू आहे. परदेशामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाचा परिचय मुलांना केला जातो. त्या शूरवीर गुण त्या नवीन येणाऱ्या पिढ्यामध्ये असावेत यासाठी हा वीरतेचा, शूरतेचा वारसा आम्ही येणाऱ्या पिढीला देतोय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, मासाहेब जिजाऊ की, स्वराज्य संकल्पक शहाजी राजे की. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर छत्रपती राजाराम महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महाराणी ताराबाई यांनी स्वराज्याचा जो प्रदीर्घ लढा दिलाय, या प्रदीर्घ लढ्याला भारतीय जयंती उत्सव निमित्ताने.
जिजामाऊली गे, जिजामाऊली गे, तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्त नाही. जिजामाऊली गे, तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्त नाही. भयातून मुक्ती मिळाली जनानी, कुणाला कुणाचीच नाही, नसे दुःख जिजामाऊली गे. कशी प्रेरिका गे शहा
तुला वंदिता जिजामाऊली तुला.
झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाहिनी आम्ही शिवकन्या,
शिवरायांच्या वाहिनी आम्ही शिवकन्या, रमाईच्या लेकी आम्ही शिवकन्या.
माजी आमदार मान
सिंहासनावरती होता महाराजा छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी!
छत्रपती शिवाजी महाराजांनी गडाच्या पायथ्याशी राहणाऱ्या लोकांना गडावर येऊन अन्न, धान्य, मीठ, तेल, भाज्या, फळे वगैरे विकायची मुभा होती.
अट होती, सूर्य मावळाच्या आत गडावरून खाली उतरायला हवं. सूर्य असताना ही तिची आगळीवेगळी कहाणी.
मी गाईचं दूध काढून पदराशी माझ्या बाळाला घेऊन गडावर दूध विकायला जायचे. पण पण एके दिवशी ध्यान द्या आणि मग मी गेले गडावर दूध विकायला. गडावर येईपर्यंत दुपार झाली. दूध एके पातून संध्याकाळ झाली. तीस मावळला. मी मी निघतच होते तोवर मोठा दाराजवळ गेले. दार बंद, तरी दार नाही उघडले. मी काय करू? माझे बाळ. दरीच्या बाजूलाच माझे गाव होते, पण दरी लय खोल, पोटात गोळा झाला. पण माझे बाळ, मी ठरवले दरी उतरायची, जंगल पार करायचे आणि घरी जायचे. मी हळूहळू दरी उतरू लागले आणि खाली खोल दरी, वाटेत साप, सरडे, किडे, लय भय वाटे. मनातून निघूनच गेला.
हुरहुर झाली मातीची घरी भूक तान्ह्याला.
चिमुकलीसाठी
स्वराज्यासाठी आयुष्यभर शत्रूला
अनुष्का शिंदे.
आपल्या समोर शिवविचार.